थंडीमध्ये सर्दी, खोकला, थकवा, सुस्त शरीर, सांधे दुखणं तसेच एनर्जीची कमतरता जाणवते. पण एक असा पदार्थ आहे जो औषधांसारखं काम करतो, तो म्हणजे गरमागरम सूप. पण सूप इतकं पॉवरफुल का असतं, ते शरीरावर नेमकं काय करतं आणि कोणत्या प्रकारचं सूप सर्वाधिक फायदेशीर असतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण यामागचं विज्ञान, फायदे आणि योग्य पद्धत पाहणार आहोत. अनेकांना वाटतं सूप म्हणजे फक्त गरम पाणी आणि थोड्या भाज्या, पण यामागे शरीरशास्त्रीय स्तरावर एक सायन्स लपलेलं आहे. हिवाळ्यात आपलं शरीर गरम राहण्यासाठी जास्त ऊर्जा खर्च करतं. गरम सूप शरीरात गेलं की कोर टेम्परेचर वाढतं. यामुळे थंडीची सेन्सिटिव्हिटी कमी होते, शरीरातील ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, स्नायू व सांधे वॉर्म राहतात. हेच कारण की गरम सूप घेतल्यावर लगेच आराम जाणवतो. त्यानंतर सूप हायड्रेशन वाढवतं. हिवाळ्यात तहान कमी लागते, त्यामुळे आपण पाणी कमी पितो. पण खरं तर शरीराला पाण्याची गरज ही तेवढीच असते. त्यामुळे शरीर हलक्या डिहायड्रेशन मोडमध्ये जाते. ऍक्च्युली सूप हे हायड्रेशन आणि मिनरल्स यांचं कॉम्बिनेशन आहे. म्हणजेच एकाच वेळी पाणी, इलेक्ट्रोलाइट्स आणि ऊब तीनही मिळतात. यामुळे त्वचा कोरडी होणं कमी होतं, थकवा येणं कमी होतं, डायजेशन सुधारतं. त्यानंतर सूप इम्युनिटी बूस्ट करतं. सूपमध्ये घातलेल्या भाज्या शरीराला व्हिटॅमिन ए, सी, ई तसेच अँटीऑक्सिडंट्स देतात. हे न्यूट्रिएंट्स थंडीमध्ये कमजोर झालेली इम्युनिटी त्वरित बूस्ट करतात. वैज्ञानिक संशोधनानुसार बॉडीमधील डब्ल्यूबीसी ऍक्टिव्हिटी वाढवतात. त्यामुळे व्हायरसशी लढण्यासाठी अँटीबॉडीचं काम वेगवान होतं. म्हणूनच थंडीमध्ये सूप हे लिटरली मेडिसिन सारखं प्रोटेक्शन देतं. त्यानंतर सूप डायजेशन सुधारतं. थंड हवेत डायजेशन नॅचरली स्लो होतं, कारण शरीर उष्णता वाचवण्यासाठी मेटाबॉलिझम कमी करते. गरम सूप हे पोटाला वॉर्म करतं, गॅस्ट्रिक ज्युसेसचं सिक्रिशन वाढवतं, अन्न पचायला मदत करतं. यामुळे हेवी जेवणही हलकं वाटतं. त्यानंतर सूप हे वेट लॉस फ्रेंडली आहे. यामध्ये लो कॅलरीज आणि हाय न्यूट्रिएंट्स असतात. हिवाळ्यात भूक जास्त लागते, पण जर जेवणाआधी सूप घेतलं तर पोट भरतं, अननेसेसरी ओव्हर इटिंग कमी होतं, कॅलरीज कमी घेतल्या जातात. हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे की सूप हे फर्स्ट मील वजन कमी करण्यासाठी मदत करते. त्यानंतर सूप हे बॉडी डिटॉक्सही करते. सूप हे न्यूट्रिएंट्स आणि नॅचरल इलेक्ट्रोलाइट्सचं कॉम्बिनेशन आहे. भाज्यांमध्ये असलेले पोटॅशियम, मॅग्नेशियम हे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढायला मदत करतात. गरम सूप हे ब्लड फ्लो सुधारते, त्यामुळे डिटॉक्स प्रोसेस झपाट्याने चालते. आता सूपचे इतके फायदे ऐकून एक प्रश्न नक्की पडतो, सगळ्या सूपमध्ये सर्वात फायदेशीर कोणतं? पण सायन्स सांगतं, योग्य इन्ग्रेडियंट्स, योग्य वेळ आणि योग्य पद्धत यांनी सूपचा फायदा दहा पटींनी वाढतो. त्यामुळे जर थंडीमध्ये तुम्हाला इम्युनिटी वाढवायची असेल तर मिक्स्ड व्हेज सूप घ्या. यामध्ये तुम्ही पालक, गाजर, टोमॅटो, दुधी, कोबी यांचा समावेश करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला व्हिटॅमिन सी तसेच ग्लोईंग स्किन हवी असेल तर टोमॅटो सूप घ्या. जर तुमच्या रक्तात हिमोग्लोबिनची कमी असेल, त्यामुळे तुम्हाला सतत आळस, थकवा वाटत असेल, एनर्जी कमी वाटत असेल तर पालक सूप घ्या. हिवाळ्यात सूर्यप्रकाश कमी असतो, त्यातच जर तुम्हाला व्हिटॅमिन डी ची कमतरता जाणवत असेल तर तुम्ही मशरूम सूप घ्या. यामुळे तुमची हाडे मजबूत होण्यास मदत होईल, तसेच इम्युनिटीही वाढेल. जर थंडीमध्ये तुम्हाला वारंवार सर्दी खोकला होत असेल.
तर चिकन सूप घ्या. हे प्रोटीन, अमायनो ऍसिडची नॅचरल सप्लिमेंट आहे. पण हे सूप बनवताना घ्यावयाची काळजी अशी की यामध्ये अतिरिक्त मीठ, कॉर्नफ्लॉवर किंवा थिक क्रीम घालणे टाळा. तर आता हे सूप कधी व किती घ्यायचं? तर दिवसातून एक बाउल सूप पुरेसं आहे. जेवणाआधी किंवा संध्याकाळी तुम्ही ते घेऊ शकता. त्यामुळे हिवाळ्यात सूप हा फक्त एक पदार्थ नाही, तर तो hydration, immunity, digestion, energy तसेच वॉर्मनेस यांचं एकत्रित मेडिसिन आहे.